नमस्कार मित्रांनो, Marathi manus Pradip. आज आपण आलो आहे एका अशा ठिकाणी जिथं 19 जुलै 2023 रोजी पाऊस झाला मोठ्या प्रमाणामध्ये आणि लँडस्लाईड झालं, ज्याला आपण दरड कोसळण म्हणतो. मी आता आलो आहे इर्शाळगडाच्या पायथ्याशी, जे Irshalwadi जे आपलं गाव होतं वरचं, ते गाव ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी झाल्या, अनहोनी झाली आणि खरोखर तिथल्या लोकांचं जीवनमान पूर्णपणे विस्कळीत झालं. जी काही लोकं, ज्या लोकांची काही घरं वाचले ते अजूनही तिथं आहेत, पण जी बाकी ज्यांची घरं गेली, ज्यांची लोकं मेली, ज्यांना खूप सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागल्या, शासनानं जे काही त्यांचं पुनर्वसन केलं ना, ते नक्की कसं केलं आहे, कसल्या दर्जाचं केलं आहे नक्की, म्हणजे 2-1 वर्ष गेली म्हटलं जाऊन बघितलं पाहिजे जरा नक्की कसं झालं आहे, काय झालं आहे. पण मी जेव्हा इथं आलो आणि जेव्हा मी हे सगळं पाहतोय, असं वाटत नाही की ह्या सगळ्या गोष्टी पुनर्वसित केलेल्या आहेत. म्हणजे ज्या प्रकारे यांची घरं बांधली आहेत, ज्या प्रकारे यांना जागा दिल्या आहेत, ज्या प्रकारे यांचे रस्ते, प्रत्येक सोयीसुविधा इथं अतिशय छान वाटलं मला या सगळ्या गोष्टी पाहून, की ज्यावेळेला अशी कुठलीही नैसर्गिक आपत्ती येते आणि त्याच्यानंतर जेव्हा लोकं बेघर होतात आणि त्याच्यानंतर जेव्हा त्यांना अशा काही सोयीसुविधा मिळतात, कारण बघा या लोकांनी सगळी त्यांची अनेक लोकं गमावलेत, त्यांची गाईगुरं मेलेत, त्यांची जनावरं सगळ्या याच्यातून गेलेली आहेत. त्याच्यामुळं जो काही यांच्यावरती डोंगर, दुःखाचा डोंगर कोसळला आपण म्हणतो ना, तो खरोखर डोंगर कोसळला आणि त्यातून ही सगळी घरे उभी राहिली आहेत. अप्रतिम आहे, जागा चांगली वाटते मला, आपण जवळ देखील जाऊन पाहूया. पण मला असं वाटतं या वेळेला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, छान काम झालं आहे, उत्तम काम झालं आहे. फक्त मला जाऊन घरं जवळ बघायची आहेत, आपण पाहूया की नक्की पक्की आहेत, कशी आहेत, कशी बांधली आहेत, इथल्या लोकांना या सगळ्या सोयीसुविधा मिळाल्या तर त्याचा त्यांना आनंद आहे का, या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहिजेत. मी आता इर्शाळवाडीचं जिथं पुनर्वसन झालं आहे त्या पुनर्वसनाच्या जागी आलो आहे आणि जे आपण एक पहिलं घर पाहतोय, असे अनेक घरे आहेत, 44 घरे तिथं सांगितले जाते. म्हणजे ज्यांचे कोणी भाऊ असतील, म्हणजे ज्या घरामध्ये 3-3 4-4 भाऊ राहत होते त्यांना देखील इथं घरं मिळालेली आहेत. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये किंवा एवढ्या सूक्ष्मपणे शिंदे साहेबांनी हे काम केलेलं आहे. आणि इथं जे काही पुनर्वसन झालं आहे, माझ्यासोबत काकी आहेत. काकी, ही जी तुम्हाला घरं मिळाली ही उत्तम दर्जाची आहेत का?
हो हो.
चांगली घरं आहेत, म्हणजे जागा वगैरे व्यवस्थित आतमध्ये, आणि तुमच्या जी घरामध्ये सगळी राहतात किंवा तुमच्या कुटुंबातलं कोणी गेलं आहे
हो. हा, गेलेत ना, माझ्या सासऱ्यांचे बाबा गेलेत, त्यांच्या आई गेल्यात, भाऊ गेलेत, वहिनी गेली.
आणि गाई गुरं वगैरे सगळं गेलं?
हा, ते पण गेले, त्यांचे बकरं होती, गुरं होती, कोंबडी, ते पण गेले.
आणि मग जेव्हा पावसाळ्यामध्ये तुमची घरं वगैरे गेली वरती, त्यानंतर किती वर्ष तुम्हाला बाहेर राहायला लागलं?
तरी तरी एक वर्ष झाला.
एक वर्ष राहिले. झोपड्या बांधून दिल्या होत्या का आपले कंटेनर दिलेले?
नाही, कंटेनर दिलेले.
बरोबर, त्या कंटेनरमध्ये तुम्हाला राहायला दिलं होतं.
कंटेनरमध्ये. हो.
मग आता घरं वगैरे सगळे मिळाले, वीज वगैरे सगळं आलं ना?
हो, चालू झालं.
तुमची घरं पाहू शकतो आतून?
पाहू शकता.
आपण यांची जरा घरं पाहूया आतून की कशा प्रकारे यांना जे काही बांधकाम करून दिलं आहे अप्रतिम आहे. ज्या वरच्यावर तुम्ही पाहाल तर खरोखर मजबूत बांधकाम आहे आणि ज्या प्रकारे यांना घरं दिली आहेत सरकारने अतिशय सूक्ष्मपणे याचा विचार केलेला आहे की या लोकांच्या काय गरजा आहेत, यांना किती जागा हवी आणि जे हे घर आहे तशीच बाकीची सगळी 44 घरं आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामुळं आपण एका घरावरून या गोष्टीचा अंदाज लावू शकतो. तुम्ही इथं आतमध्ये आला की इथं हॉल आहे, यांना हॉल दिला आहे. इकडे या प्रकारे किचन वगैरे आहे, इकडे टॉयलेट बाथरूम आहे. आणि ज्या प्रकारे ही सगळी घरं बांधली आहेत, कन्स्ट्रक्शन ज्या पद्धतीचं केलं आहे, खरोखर चांगलं कन्स्ट्रक्शन केलं आहे, तुम्ही पाहू शकता. इकडे देखील एक बेडरूम आहे. जसं आपल्या शहरामध्ये एखाद्या इमारतीमध्ये जसा एखादा फ्लॅट असतो त्या पद्धतीनं एकदम फ्लॅट सिस्टम पद्धतीची ही सगळी घरं आहेत.
तिकडं नीर रडात ना ते आवाज येईल.
आणि धोरण आहे ती तशीच राहिली का?
नाही, ते सगळं आले इथं.
ते सगळे आले म्हणजे हे अख्खा गावाला घरं दिलेत का?
हो. हा हा, अख्ख्या गावाला घरं दिलेत.
आणि जी वरती जी घरं राहिली आहेत ती तशीच आहेत, म्हणजे तिथं काय कोण जातच नाही आता.
ते तशीच आहेत. नाही.
म्हणजे पूर्णच गावाचं पुनर्वसन केलं आहे ते.
हो, पुनर्वसन.
तुम्ही पाहाल तर खरोखर पूर्ण गावाचं पुनर्वसन केलं आहे. तर जी काही 44 घरं आहेत त्या संपूर्ण गावाची, म्हणजे जी काय राहिलेत ती पण आता शेवटी धोकादायक आहे सगळी ती जागा आणि त्याच्यामुळे या सगळ्या लोकांनाच खाली आणण्याचं काम केलं आहे, पुनर्वसित केलेलं आपण पाहतोय. आणि छान उत्तम घरं आहेत. या सगळ्या गोष्टी आपण ज्या पाहिल्या, फ्लॅट सिस्टमसारखी चांगली घरं दिलेत. धन्यवाद तुम्ही बोललात आमच्याशी <laughs> आणि तुम्ही माहिती दिली.
Thank
या पहिल्याच घरातल्या काकी आहेत ज्यांनी आपल्याला ही माहिती दिली आणि त्यांनी आपल्याला घरं दाखवायला आपल्याला एक परवानगी दिली. इर्शाळगडाच्या पायथ्याशी वसलेलं हे Irshalwadi गाव. हे गाव निसर्ग संपन्न आहे. इथं काही कशाचीही कमी नाही आहे. शहराच्या अगदी नजीक आहे. अगदी 20 एक किलोमीटरवरती मुंबईसारखं मोठं शहर आहे. हा इर्शाळगड, त्याच्या पायथ्याशी बसलेलं गाव. एक रात्र अशी आली आणि गावात होत्याचं नव्हतं झालं. अनेक जणं बाहेर गेली होती, अनेक जणं घरात होती, अनेक जणं झोपी गेली होती. गाईगुरं चारा खात होती, लेकरं बाळ बाहेर खेळत होती आणि अचानक अचानक निसर्गानं आपलं रूप बदललं आणि या गावावरती दरड कोसळली. हे वाटतंय तितकं सोपं नाही आहे. हे ज्या ज्या लोकांनी पाहिलं असेल, ज्या ज्या लोकांनी अनुभवलं असेल, ज्यांच्या ज्यांच्या घरातली लोकं गेली असतील ना, त्यांना या सगळ्या घटनेची दाहकता किती मोठी होती हे लगेच समजतं. आपण या गडावरती, इर्शाळगडावरती ट्रेकिंगसाठी अनेकदा गेलो असेल, अनेक जणांनी या गावातल्याच आपल्याला पाणी पाजलं असेल, पण ते गाव आज तिथं नाही आहे हे पाहून मनाला खूप वेदना होतात. अनेक जणं मृत्युमुखी पडली, गाईगुरं मेली आणि जे गाव निसर्गसंपन्न होतं ते गाव मृत्यूचा सापळा तयार झाला.
हे पाहून खरोखर डोळे पाणवले आज माझे, जेव्हा मी या गावाला भेट दिली. ही शेती भाती अशीच पडले, ही राहिलेली घरं देखील अशीच ओसाड आहेत. या सगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी खरोखर त्यांच्या मनावर दगड ठेवून केलेल्या आहेत. जे काही त्यांनी इथनं गाव सोडलं आहे आणि जे काही खाली पुनर्वसन त्यांचं केलं आहे, मी जेव्हा या गावात फिरत होतो तेव्हा मला समजलं की यांचं मन त्या वरच्याच गावात आहे. हे नवीन गाव जिथं सगळं आहे पण आठवणी नाहीत. त्या आठवणी होत्या त्या वरच्या घरांमध्ये, जेव्हा सकाळी सकाळी वाऱ्याची एक झुळूक यायची आणि प्रसन्नदायी करून जायची. सरकारनं हे केलेलं पुनर्वसन आता जरी आम्हाला सिस्टमॅटिक वाटलं असेल तरी या पुनर्वसनासाठी यांची कित्येक रक्ताची नाती आणि नातेवाईक त्या ढिगाऱ्याखाली गेलेत, हे साधं नाही आहे. तुम्ही इथं जाल आणि जेव्हा या लोकांशी बोलाल तेव्हा तुम्हाला समजेल की खरोखर ही लोकं आतून किती तुटलेली आहेत, त्यांना किती वेदना झाल्यात आतून. हे केलेलं काम सरकारने अतिशय उत्तम आहे. ही जी घरं बांधली आहेत ती देखील चांगली आहेत, पक्की आहेत आणि जे काही या सगळ्या लोकांना इथं दिलं आहे ते खरोखर छान आहे. कुठेही इथं सरकारवरती आणि कोणत्याही माणसावरती बोट ठेवायला जागा नाही, असं हे सगळं केलेलं काम आहे. मी जेव्हा हे पाहिलं, इथल्या लोकांशी जाऊन संवाद साधला, मी जेव्हा इथं जाऊन बोललो तेव्हा मला समजलं की कुठेतरी त्यांच्या त्या जुन्या खानाखुणा आणि ती सगळी दुःख हळूहळू ही लोकं विसरू लागल्यात. पण शेवटी काळजावर झालेल्या जखमा कधीच विसरता येत नाहीत, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. ही आपण जी घरं पाहिली तो संपूर्ण गाव इर्शाळवाडीचा, म्हणजे जेवढी फक्त घरं गेली होती दरडीखाली तेवढीच नाही आहे, तर संपूर्ण गावाला पुनर्वसन केलेलं आहे. आणि ही जी काही 44 घरं आहेत ती ज्या प्रकारे बांधले आहेत, ज्या दर्जाची बांधलेत, म्हणजे सहसा होतं काय की जेव्हा घरं जातात, जेव्हा पुनर्वसन करण्याची वेळ येते, सरकार तिकडे लक्ष देत नाही, पैसा मिळत नाही, लोकांना कुठे ना कुठेतरी 3-3 4-4 वर्ष पडून राहावं लागतं. मात्र इथं तसं झालेलं नाही आहे. एकनाथ शिंदेंनी ज्या प्रकारे काम केलं आहे, जे पुनर्वसन खात्यानं ही जी सगळी गोष्ट केली ती अप्रतिम होती. कारण मीडिया अटेन्शन होतं, सगळा मीडिया तिथे पाहत होता. कारण त्याच्या आधी आपलं गाव एक गेलं होतं, जे काही माळीन गाव होतं ते गेलं, त्याच्यानंतर इर्शाळवाडीची घटना घडली आणि ज्या काही लँडस्लाईडच्या घटना आहेत, ज्या भौगोलिक परिस्थितीमुळे, भौगोलिक सगळ्या गोष्टींमुळे उद्भवतात, त्या सगळ्या गोष्टीतून कुठे ना कुठेतरी मला असं वाटतं धडा घेतला पाहिजे. असं एक Irshalwadi गेले, एक माळीण गेले, अजून अशी कित्येक गावं डोंगरदऱ्यांमध्ये वसलेली आहेत. ती गावं कुठे ना कुठेतरी सरकारनं त्याकडे लक्ष द्यावं, ती गावं न पाहावीत, त्यांचं आत्ताच पुनर्वसन करा, म्हणजे मरण्याची कशाला वाट बघताय. आणि जे इर्शाळवाडीमध्ये काम झालं ते खरोखर अप्रतिम आहे. ही जी काही सगळी घरं आहेत ती खरोखर मला असं वाटलं की कुठेतरी इथं आल्यानंतर की सरकारनं काहीतरी चांगलं काम केलं आहे. म्हणजे ज्या प्रकारे सरकारला सगळे शिव्या घालतात, पण इथं आल्यानंतर तुम्हाला खरोखर वाटेल की इथं इर्शाळवाडीमध्ये अप्रतिम काम झालं आहे, खरोखर अप्रतिम काम झालं आहे. पक्की घरं आहेत, सगळ्या सोयी सुविधा इथं दिलेत. अनेक लोक येत आहेत इथे, क्लब बीबवाले सगळे आलेले मी आता पाहिले. सगळ्यांना सगळ्या गोष्टी मिळत आहेत, अन्नदान केलं जातं आहे, खायला प्यायला सगळ्या सगळ्या वस्तू इथं मिळत आहेत. त्याचा आनंद वाटला आणि खरोखर मी अभिनंदन करतो एकनाथ शिंदे साहेबांचं. त्यावेळेला जे मुख्यमंत्री होते त्यांनी हे सगळ्या गोष्टी अगदी ग्राउंड लेवलला येऊन, खालच्या पातळीवरती येऊन पूर्ण केल्या आणि त्याचं सगळं कुठेतरी हे श्रेय आहे. तुम्हाला काय वाटतं त्या सगळ्या गोष्टीबद्दल मला आवर्जून कळवा.